प्रणाम. अमित शहा असं म्हणाले की आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही. आणि अर्थातच या एका विधानावर वेगवेगळ्या प्रतिक्रियांना सुरुवात झाली. सोशल मीडियावर, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्याचे अर्थ आणि अनर्थ प्रत्येकजण आपल्या दृष्टिकोनानुसार, ॲटिट्यूडनुसार आणि भूमिकेनुसार आणि मिळालेल्या सुपारीनुसार लावायला लागला. मित्रांनो, माझं भाग्य आहे की वयाच्या विसाव्या वर्षापासून मी पंचावन्न वर्ष मी महाराष्ट्रात, मला विसाच्या विसाव्या वर्षीसुद्धा टॉप श्रेणीतल्या नेत्यांशीच माझे फक्त संबंध होते. मी ज्यांचा पी ए राहिलो त्यांची यादी सांगितली तरी लोक अवाक होतात. तर हे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे नेते असतात ना, ते सार्वजनिक व्यासपीठावरून जे बोलतात त्याच्याबरोबर विरुद्ध, उलट असं त्यांचं वैयक्तिक संबंध, स्नेहसंबंध, ऋणानुबंध, हितसंबंध याच्यामधलं वागणं बोलणं असतं. परिणामी ते जेव्हा एखादं विधान करतात तेव्हा त्याची मीडिया चर्चा होते, तेव्हाही होते ती. आज तर काय अमापच होते, वारेमाप होते, पण आतमधून एकमेकाला माहिती असायचं की याला हे बोलावं लागतं, हे यांनी बोललं पाहिजे. हे लोकांना संतुष्ट करण्याकरता, लोकांचा अनुनय करण्याकरता, आपल्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्याकरता, त्यांच्यामध्ये जोश जल्लोष निर्माण करण्याकरता आणि हम भी कुछ कम नाही, आता तर आपण आपल्या पायावर उभे आहोत, खंबीर मजबूत अशी भावना निर्माण करण्याकरता या प्रकारची विधानं ही नेत्यांनी करायची असतात. याचा अर्थ तसंच वागायचं बंधन त्यांच्यावर असतं असं कुठे आहे? त्यांनी काय सांगितलं अमित शहानी की आता आम्हाला हिंदीमध्ये ज्याला बैसाखिया म्हणतात, त्याच्यामध्ये क्रचेस म्हणतात, मराठीमध्ये त्याला आपण कुबड्या म्हणतो, याची आता आम्हाला गरज नाही. झालं. आज सकाळपासून मी बघितलं की सोशल मीडियावर म्हणजे आता शिंदे आणि अजितदादांची कारकीर्द संपली, सद्दी संपली, त्यांची गरज उरली नाही, म्हणजे आता गरज सरो आणि वैद्य मरो पद्धतीने त्यांना फेकून दिलं जाणार. हां, सोशल मीडियावर चालू आहे. संजय थोडा आणखीन पुढे गेला आणि म्हणालो की ही तर भाजपची जुनी सवय आहे, निरोधसारखं वापरायचं आणि काम झालं की फेकून द्यायचं. त्यामुळे आम्हाला काय आश्चर्य वाटत नाही यांना असं केलं, आम्हालाही असंच केलं. उलट आमचे ते पक्ष फोडून दाखवले त्यांनी, ज्यांची मदत घेतली त्यांचे पक्ष फोडायचे, ते पक्ष संपवायचे, ही तर भाजपची जुनी रणनीती आहे असं संजय म्हणाला. अनेकांनी तशी हे केली.
आता कार्यकर्ते जे आहेत ना, ते आता एकनाथजींची माझी जवळीक समजा ज्यांना माहिती आहे आणि एकनाथजींना काही ते विचारू शकत नाही, तर मग त्यातले एक जरा काही थोडंसं धैर्य करून मला विचारतात, फोन करतात, सर काय आज अमित शहा म्हणाले म्हणजे काय आपलं आता काय महायुती टिकते का नाही, आपल्याला ठेवतात की नाही, का हे स्वतंत्रपणे निवडणुका विधानसभेच्या लढवणार आणि आता इथे काय होणार का नाही? तर मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, हे असं बोलावं लागतं. शिंदेसाहेब नाही का बोलत, आपण पण आपलं बळ दाखवून देऊ, बोलतात ना. त्यांचेही असे शॉर्ट्स व्हिडिओ दाखवता येतील की ज्याच्यामध्ये ते स्वबळाचा उल्लेख करतात. गणेश नाईक करतो तिकडे नव्या मुंबईमध्ये, आम्ही आमच्या बळावर, आम्हाला कोणाची गरज नाही. एकनाथ शिंदे म्हणतात ठाण्यात आम्हाला कोणाची गरज नाही. अजितदादा म्हणतात तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये मला कोणाची गरज नाही, आम्ही आमच्या बळावर आहोत. हे सगळेच म्हणतात. पण ते अमित शहानी म्हटलं की त्याला वेगळं महत्त्व येतं, त्याच्यामुळे वेगळी खळबळ उडते. अशी खळबळ उडण्याची खरोखरच सांगतो गरज नाही. आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत तर मी अगदी तुम्हाला ठामपणे आत्मविश्वासाने, कारण त्यांचा माझ्यावर माझा त्यांच्यावर विश्वास आहे, आम्ही मोकळेपणाने बोलतो म्हणून सांगतो की अमित शहा हे त्यांचे आज गॉडफादर आहेत. ते फडणवीसांचे नाही आहेत गॉडफादर, ते पार्टीचे त्यांच्या प्रमुख नेते आहेत. ते गॉडफादर आहेत एकनाथजींचे. काय आता त्याच्या कहाण्या सांगणं म्हणजे उगाचच काय म्हणतात त्याला, एकनाथजींच्या मागे नसते जळणारे लोकांचे जळकी लाकडं लावणं सारखं होईल म्हणून मी जास्त बोलत नाही. पण एकनाथजींनाही याच्यामुळे अजिबात विचलित व्हायला झालं नाही. त्यांच्या पार्टीमध्ये, त्यांच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये अमित शहानी हे बोललंच पाहिजे की आता आम्हाला कुबड्यांची गरज राहिलेली नाही, आता आम्ही स्वयंभू आहोत, स्वयंपूर्ण आहोत, स्वावलंबी आहोत. पण अमित शहांनाही स्वतःला हे माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जर एकनाथ शिंदेनी बंड केलं नसतं तर सरकार येत नव्हतं. अजितदादा नंतर आले. आणि एकनाथ शिंदे जर आज बरोबर नसतील तर यांचे एकशे बत्तीस असले तरी केवळ भाजपचं सरकार येत नाही, हे त्यांना माहिती आहे. अहो, हे अमित शहा केंद्रीय गृहमंत्री ज्या मोदींच्या मंत्रिमंडळात आहे, ते मोदींचं मंत्रिमंडळ जर नितीश कुमार आणि आपला चंद्राबाबू यांच्या कुबड्या जर काढून टाकल्या त्यांनी, टिकेल का एक दिवस? वाजपेयींचं पडलं तसं पडेल क्षणार्धात, हे दोघं जण बाजूला झाले तर तो वेगळा विषय आहे. पण त्या कुबड्या नाही का दोन, चंद्राबाबू हे, मग चंद्राबाबूची कुबडी, नितीश कुमारची कुबडी घेऊन मोदी पंतप्रधान असताना अमित शहा असं बोलले की आम्हाला तर कुबड्यांची गरज नाही, भाजप समर्थ झाला, भाजप स्वावलंबी झाला, आता महाराष्ट्रात. आणि बरं महाराष्ट्रात आणि कुबड्या म्हणजे मित्रांनो तुम्हाला विचारतो मी, कुबड्या म्हणजे काय फक्त कुठल्या तरी पक्षाचा पाठिंबा एवढंच असतं का? एवढंच असतं.
नसतं ना. आणि कोण कुबड्या वापरत नाहीये? उद्धव ठाकरे कुबड्या नाही वापरत. म्हणजे उद्धव ठाकरे राजकारणामध्ये काँग्रेसच्या कुबड्या वापरतोय, शरद पवारांच्या कुबड्या वापरतोय, शरद पवार काँग्रेस आणि यांच्या वापरताय, काँग्रेस शरद पवार आणि उद्धवच्या कुबड्या वापरताय. मनसे तर आता कुबड्या म्हणण्याच्या पलीकडे ते पाठुंगळी जाऊन बसणार असं दिसतंय. आणि त्याच्या संदर्भात मनसेच्या एका नेत्याने मला छान उदाहरण दिलं. तो म्हणाला एक अपंग आणि एक चांगला आहे असं अपंग आणि आंधळा यांच्या युतीसारखं आमचं उद्धव आणि राज ठाकरे यांची युती आहे. उद्धव ठाकरे यांना चालता येत नाही पण त्यांना डोळे आहेत, आणि राज ठाकरे यांना चालता येतं पण डोळे नाही आहेत. काय त्याचा अर्थ लावायचा होता त्याला काय तो आपण काढून दाखवायची आजची ती वेळ नाही. पण म्हणजे उद्धव ठाकरे यांना गरज लागते राज ठाकरेंची, याचा अर्थ तेही कुबडी घेतात. आणि कुबडी म्हणजे केवळ दुसऱ्या पक्षाचा पाठिंबा नाही. एन डी ए तर इतके पक्ष आणि तितके पक्ष, वाजपेयी असेच एक नाही हो दोन नाही, तीस तीस चाळीस चाळीस कुबड्या घेऊन यांची सरकार उभी राहिलेली आहे. काय सांगतात अमित शहा की आम्हाला कुबड्यांची गरज नाही? महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही ज्या आठवल्याचा एकही आमदार निवडून येत नाही त्यालाही कुबडी म्हणून वापरता. मग तिथे ती कुबडी कसली आहे? तिथे ती कुबडी राजकीय ह्याची नाहीच आहे, शक्तीची. काय शक्ती आहे? दुर्बल आहेत ते. हा अजिबात कोणी त्यांना विचारत नाही, अजिबात त्यांच्या मागे लोक नाही. पण मग त्यांना का घेतलंय? याचं कारण जात नावाची एक कुबडी तुम्ही वापरता. भारतीय जनता पक्ष सगळे पक्ष, अमुक आणि तमुक नाही, शरद पवारांपासून सगळेजण कुठली कुबडी वेगवेगळ्या वापरतात. त्याच्यामध्ये एक कुबडी जातीयवादाची नाही का हो? जातीची. मुंडे ओबीसीची कुबडी वापरतो का नाही? पंकजा वापरते की नाही? तिच्या कुबड्या कसल्या आहेत? तिच्या कुबड्या समजा या राजकीय पक्षाच्या ह्याच्या नसतील असं आपण बाजूला धरलं तरी आज ओबीसीची कुबडी ती वापरते. मनोज जरांगे, एकनाथ शिंदे, शरद पवार हे मराठा जातीची कुबडी वापरतात. भुजबळ हे देखील ओबीसीची कुबडी वापरतात. प्रत्येकजण कुबडी वापरतो आणि दरवेळा दोन कुबड्या लागतात असं काही नाही, एक कुबडी सुद्धा चालते अनेक वेळा. माझा दोन तीनदा पाय मोडलाय, तर प्रत्येक वेळेला मी काय असं दोन दोन कुबड्या नाही घेऊन चाललेलो, एक कुबडी सुद्धा काही वेळेला उपयोगी पडलेली आहे, स्टिक सुद्धा उपयोगी पडलेली आहे, what ever it is. पण कुबडी ही फक्त राजकीय आधार असतो असं नाही. त्यामुळे अमित शहा जेव्हा म्हणाले आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही, तेव्हा त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना एक प्रकारचा हे द्यायचं होतं की काळजी करू नका, आता आपण फार बलशाली झालो. पण त्या बलशाली मध्यामधले कच्चे दुवे काय आहेत हे ते कार्यकर्त्यांना त्या जोशात असतात, हाय जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. तर परवा एका काँग्रेसवाल्याच्या सभेत त्यांनी काहीतरी विधान केलं तर कोणीतरी म्हणालं अमुक अमुक, त्या नेत्याचं नाव घेतलं, अपेक्षा होती जिंदाबाद म्हणतील, कार्यकर्ते म्हणाले अमर रहो अमर रहे. अरे तो नेताच एकदम हे झाला, काय बोलले तुम्ही? नाही नाही जिंदाबाद जिंदाबाद. <laughs> तर गोष्ट अशी आहे की जात ही पण एक कुबडी आहे राजा, आहे ना. ओबीसी बीसी ही पण कुबडी आहे, आहे ना. मनोज जरांगेला कुबड्या नाही आहेत का? कुबड्या म्हणजे काय? कुबड्या म्हणजे आधार. आणि एकदा आधार हा शब्द कुबडीशी निगडीत केलात तुम्ही, आणि तो अमित शहानी इनडायरेक्टली तसाच नाही का केला? ते काय म्हणाले की आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही, म्हणजे कोणाच्या आधाराची गरज नाही, होय की नाही? मग खुद्द बीजेपी ज्या भ्रष्ट, नतद्रष्ट, खाष्ट हां अशा लोकांना घेतो, भ्रष्ट म्हटलं ना मी, हां, तर ते सगळे जेवायला गोळा करतात, ते त्यांचा आधार घेतात, सपोर्ट घेतात, पाठिंबा घेतात, हां, मग त्या कुबड्या नसतात. अरे तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपयाची कुबडी जाहीर केली आदल्या दिवशी, ही कुबडी पण बरबटलेली आहे, सडलेली आहे, किडलेली आहे, भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्ही त्याला उपमुख्यमंत्री बनवणार राव. ती कुबडी तुम्हाला का लागली? एवढा भ्रष्टाचाराचा आरोप केल्यावर ती कुबडी घेतलीत ना तुम्ही. अमित शहांनी पण घेतली की नाही ती? अमित शहांना काय माहीत नव्हतं का अजित पवार काय, मोदींना काय माहीत नव्हतं का अजित पवार काय? त्यांनीच त्यांच्या तोंडाने सांगितलं होतं ना, पण तरी ती कुबडी घेतली की नाही? मी तर म्हणतो उद्धव काय, सुप्रिया काय, आदित्य काय, राज काय, तुमचे विखे पाटील काय. महाराष्ट्रामध्ये तर शंभर घराणी मी अशी सांगतो किंवा शंभर नेते असे तुम्हाला सांगू शकतो की ज्यांची कुबडी म्हणजे त्यांचे बापजादे, बापजादे, वंश, घराणं, कुटुंब, हे कुबड्या नाहीत. आधार या अर्थी जर तुम्ही कुबड्या शब्द वापरत असाल तर तो कुबडी नाही का? आहे ना. अमित शहा गुजराथ्यांची कुबडी मुंबईमध्ये वापरणार का नाही? ती पण अहो जात आणि याच्यासारखी धर्म ही कुबडी आहे का नाही? आधार या अर्थी एकदा तुम्ही घेतलं की धर्माच्या आधारे तुम्ही राजकारण करता, जिंकता निवडणुका, प्रयत्न करता. म्हणजे तुम्हाला शिंदे आणि अजितदादा या दोन कुबड्यांचा संदर्भ मी सोडूनच द्यायला तयार आहे. अमित शहा चुकीचंच बोललेले आहेत की आम्हाला कुबड्यांची गरज नाही. तुम्हाला कुबड्यांची गरज आहे, तुम्हाला ओबीसी कुबड्यांची गरज आहे, तुम्हाला हिंदुत्वाची गरज आहे, म्हणजे हिंदुत्वाच्या कुबड्यांची गरज आहे, तुम्हाला घराण्यांची गरज आहे. म्हणून तर मोठमोठ्या कुटुंबातली पोरं घेताय तुम्ही, कशी असली तरी. त्यांना नालायक म्हटलं, निर्लज्ज म्हटलं, अगदी सगळं काय म्हटलं तुम्ही. तुम्हाला चव्हाण घराणं लागतं, तुम्हाला विखे पाटील लागतात, तुम्हाला किती घराणी लागतात, तुम्हाला शेवटी एक पवारच फोडून पवारांना शह द्यावा लागतो. त्यामुळे घराणं हे ते सगळं तुम्ही वापरतायत. दुसरी एक गोष्ट अशी की केवळ याच्याने तुम्हाला कुबड्या आर्थिक सुद्धा लागतात. आज मुंबईमध्ये तुम्ही जर बघितलं तर सधन वर्ग जो आहे त्याचा अनुनय केला जातो. हो, चलो डायरेक्टच बोलूया का आपण, की आपण नाव नको घेऊया व्यक्तीचं, राहुल गांधी घेतो. आता त्या राहुल गांधी कुबड्यांवरच आहे की, तो कसल्या कुबड्यांवर आहे? तो गांधी घराण्याच्या कुबड्या आहेत त्याच्याकडे, आहेत की नाही? तोही कुबड्यांवरच आहे. हे सगळे कुबड्यांचे होलसेलर आहेत. उगाच आम्हाला कुबड्यांची गरज नाही वगैरे काय म्हणू नका. अंबानी आणि अदानी या मोदींच्या सत्तेच्या कुबड्या आहेत का नाही? काय उद्योगपती सुद्धा तुमचे कुबड्या असू शकतात. आमच्या लहानपणापासून आम्ही टाटा बिर्लांच्या कुबड्या नेहरू घराणं वापरतं असं म्हणत आलो, म्हणत आम्ही नाही म्हणत आलो, ऐकत आलो. आता अदानी अंबानींचं ऐकतो, मग त्या कुबड्या आहेत का नाही? अमित शहा जेव्हा म्हणतात आता भाजपला कुबड्यांची गरज नाही, त्यावेळेला माझ्यासारखा माणूस म्हणतो की शिंदे आणि अजितदादाचं तुम्हाला मस्ट आहे, मस्ट हो य सक्तीचे आहेत तुम्हाला. ज्या दिवशी तुम्ही शिंदेना दगा द्याल त्या दिवशी महाराष्ट्राचा मराठा समाज तुमच्या विरुद्ध जाणार शंभर टक्के. तर लोक म्हणतातच ना की मनोज जरांगे मागे जे एक अर्थशक्ती आणि एक युक्तिवाद किंवा स्ट्रॅटेजिक हे आहे, ते दोन मराठेच आहेत नेते, एक सत्तेत एक सत्तेत नाही म्हणतात की नाही? मग याचा अर्थ काय होतो की तुम्ही अमित शहा जे बोलताय ना ते ठीक आहे, तुमचे कागळे करते भाबडे आहेत ना, खरं म्हणजे तेही ते तुमच्यासारखे पहिले भाबडे राहिले नाही, तेही तुमचं झिंदाबाद वगैरे सगळं करतात ना, त्याचं कारण त्यांचे डोळे तुमच्याकडे लागलेले असतात, माझ्याकडे बाई बघितलं की नाही, माझ्याकडे बघितलं की नाही, मी त्यांच्या नजरेत भरलो का नाही, माझं दखल घेतली का नाही. तर आता आता असं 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 करून दुसरं बघितलं तरी त्यांना असं वाटतं हा माझं नगरसेवकाचं पद, त्याचं कुठलं तरी पद त्याला हवं असतं, कुठलं महामंडळ हवं असतं, हां अमित शहाचं लक्ष गेलं बरं का माझ्याकडे, हा असं बाजूच्याला म्हणतात साहेबांनी माझ्याकडे बघितलं, काय कपाळ बघितलं रे. हां, त्यामुळे शिंदेची कुबडी तुम्हाला घ्यावी लागणार. तुम्हाला भुजबळांना मंत्रिमंडळातून काढता येत नाही, ते तुमच्या मंत्रिमंडळाविरुद्ध एवढं बोलतात तरी तुमच्या कार्यकर्त्यांना आवडता येत नाही. तुमचे आमदार नसलेले असलेले लोक दुसऱ्या पक्षांवर, मित्रपक्षांवर वाटेल ती राळ उडवतात, गदारोळ करतात. हां, तुम्ही नाही आवरू शकत त्यांना. याचं कारण तीही तुमच्या बैसाखी आहे, त्याही तुमच्या कुबडे आहे. त्यांनी विरोध केला आणि शह निर्माण केला. हो हो हो, शह निर्माण केला. उपद्रव मूल्य वाढवण्याकरता सुद्धा कुबड्या असतात. काही कुबड्या उपद्रवी असतात, त्या दुसऱ्यांच्या डोक्यात हाणण्यासाठी सुद्धा लागतात. राजकारण्यांना काय सांगतात अमित शहा, आम्ही आता कुबड्यांशिवाय मोठे होऊ? नाही हो, नाहीच होऊ शकत. तुम्ही अदानी अंबानी ही कुबडी काढून टाकणार आहात का? तुम्ही मंत्रिमंडळ बनवताना जातीयचा विचार करता, जातीय समीकरण मांडता. आता बिहारच्या निवडणुकीत काय करताय तुम्ही? नितीश कुमार हा लोळागोळा मुख्यमंत्री आहे. जाऊन बघा बिहारमधल्या लोकांना विचारा, लोळा गोळा मुख्यमंत्री आहे तो.
त्याच्यासमोर उलट तेजस्वीसारखा तेजस्वी माणूस उभा आहे. पण आहे का कुबडी फेकून द्यायची नितीश कुमारची हिंमत? नाही, म्हणजे भाजपची हिंमत आहे नितीश कुमार नावाची कुबडी फेकायची? फेकूच शकत नाही. कशी फेका? केंद्रातलं मंत्री पाडेल हो, तो बाजूला झाला की चंद्राबाबू टपलेलाच आहे. ॲक्च्युली चंद्राबाबूंनीच ते आपले उपराष्ट्रपतींशी धंदट धंगड त्यांच्याशी साठवलोट करून सरकार पाडायचं ठरवलं होतं. हो, नितीश कुमारला पटवण्याचं काम चालू होतं, फोडण्याचं भाजप काम चालू होतं. आणि चंद्राबाबू हे करतोय हे मोदींना कळलं तेव्हा हा धनखड कोण होता त्याला उडवून फेकून दिला. ह्या पण तुमच्या कुबड्या आहेत ना. अमित शहा जे बोलले ना तर मर्यादित अर्थ घ्यायचा, आम्हाला कुबड्यांची गरज नाही. म्हणजे आणि उगाच हे म्हणजे ऐकण्याच्या एक दोन मित्रांनी म्हणजे कार्यकर्त्यांनी मला फोन केला, म्हणलं अरे काय आहे तुम्ही, हे सगळं कोबड्यांचंच सरकार आहे आता. महायुती म्हणजे काय? कुबड्यांचा गठ्ठा. महाआघाडी म्हणजे काय? कुबड्यांचा गठ्ठा. इंडिया म्हणजे काय? अनेक कुबड्यांचं एक असं मोठ मोठ मुळी. येस, जुन्या इंडियापासून तुम्ही कौतुकाने सांगता ना, छत्तीस पक्ष आमचे घटक पक्ष आहेत, एक्केचाळीस पर्यंत गेली होती संख्या. म्हणजे तुम्ही काय सांगताय, एक्केचाळीस कुबड्या घेऊन आम्ही वावरतो, छत्तीस कुबड्या घेऊन वावरतो, होय की नाही? त्यामुळे अमित शहा म्हणाले आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही, आपण टाळ्या वाजवायच्या आणि विषय संपवायचा, त्याच्यामुळे काही होत नाही. अमित शहांनाही माहिती आहे एकनाथ शिंदे आणि एकदा आम्ही एकनाथ त्यांचा माणूस आहे, फडणवीस त्यांचा माणूसच नाही, त्यांचा माणूस एकनाथच आहे. अजितदादा पवार हे गरजेचे आहेत, याचं कारण शरद पवारांना शह देणारी दुसरी कुबडी महाराष्ट्रात नाही. ही अजितदादांची कुबडी आधारापेक्षा त्यांना निराधार करण्याकरता आहे, आहे की नाही? आणि राज ठाकरे देखील कधी फडणवीसांची कुबडी वापरतात का नाही, मोदींची कुबडी वापरली की नाही त्यांनी? अहो सगळ्यांनीच वापरले. हा इतिहास, भारतीय राजकारणाचा इतिहास हा कुबड्यांचा इतिहास आहे. त्यामुळे अमित शहाचं फार बोलणं मनावर घेऊ नका. त्यांनी लोकांना आपल्या जरा थोडंसं ते हल्ली आपण लग्नात गेलो ना की असं ते पंख्याबरोबर आपल्या अंगावर जो ओदिकोलनचं काहीतरी वारं थंड येतं, सुगंध सुटतो. अमित शहांनी तुमच्या समाधानाकरता केलेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की हे सगळं असं बोलायचं असतं. एकनाथ शिंदेना माहिती आहे की हे असं बोलायचं असतं, आपणही बोलायचं असतं, त्यांनी बोलायचं असतं, फार मनावर घ्यायचं नसतं. त्यामुळे शिंदे धोक्यात, अजित पवारांचं होणार काय, भाजप स्वबळावर लढणार. अरे दुसऱ्याची कळ काढावी एवढं बळ जर भाजपत असतं तर त्यांनी यापूर्वी इतरांना उंगल्या नसत्या काय केला? अहो त्यांनी उद्धवचा पक्ष फोडला, त्यांनी शिंदेचा पक्षही फोडला असता, अजितदादांचाही पक्ष फोडला असता, काही करू शकत होते ते, राजीनामे देऊन सत्तेवर आले असते ते. त्यांनाही माहिती आहे की इन the long run जातीची कुबडी, धर्माची कुबडी जातीची कुबडी, धर्माची कुबडी, ओबीसी कुबडी, दलित कुबडी, आदिवासी कुबडी, हां भाषेची कुबडी, प्रांताची कुबडी, हे सगळं कुबड्यांचं राजकारण आहे. त्याच्यामुळे अमित शहांना फार त्या वाक्याबद्दल सिरियसली घेऊ नका. हे कुबड्यांचंच राजकारण यापुढे भारतात चालणार आहे. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.